नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की 2017 साली जे काही कर्जमुक्ती झाली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या अंतर्गत जवळपास 45 लाख शेतकऱ्यांना याच्यातनं कर्जमाफी मिळाली होती. पण काही शेतकरी जवळपास 6,58,000 शेतकरी याच्यापासून वंचित होते. तर ते वंचित का होते? त्या वंचित शेतकऱ्यांसाठी आता कोर्टाने न्याय दिला आहे आणि येत्या 6 आठवड्यात त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. जवळपास 1.5 लाखांपर्यंत ही कर्जमाफी होणार आहे. या कर्जमाफीसाठी काही याचिका टाकण्यात आल्या होत्या, जो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळातील जो काही महा DBT महा ITचा Data होता तो Data कोलॅप्स झाला होता आणि तो Data मिळत नसल्यामुळे या शेतकऱ्यांची कर्जमाफी थकली होती. तर आता हे जे काही राहिलेले शेतकरी त्या शेतकऱ्यांना येत्या 6 आठवड्यात राज्य सरकारला जवळपास 5 ते 6 हजार कोटी रुपये देणं भाग आहे. जर त्यांनी ते नाही दिले तर कोर्टाचा अवमान होईल आणि कोर्ट राज्य सरकारवर ॲक्शन घेईल. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता दिवाळीमध्ये ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि शेतकऱ्यांना गुड न्यूज देखील आहे. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे 7-7 हजार रुपये टाकतायत, त्या 7 हजारने तर काही दिवाळी होणार नाही, पण आता हे जी काही कर्जमाफीची बातमी आहे, ही कर्जमाफीची बातमी आता शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. पण याच्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी एवढंच माझी इच्छा आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.